आज मी छान मस्त भरली वांगी बनवली होती. खूप छान ही रेसिपी तयार तयार झाली होती. साधी आणि सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आज आपण छान मस्त अशी मसाले वांग्याची भाजी केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मसाले पाहूया. बघा, एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतलेला आहे कट करून, धने घेतले एक चम्मच, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन चम्मच मी खोबरा किस घेतलेला आहे, अर्धा चम्मच मी जिरं घेतलेला आहे, एक इंचाचा आला तुकडा घेतला आहे, पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आणि एक टमाटर घेतलेला आहे. त्यानंतर बघा दोन चम्मच मी लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, गरम मसाला आणि हळद घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर बघा मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि जे हे मसाले आहे मसाले छान आपण भाजून घेऊया. बघा संपूर्ण मसाले तेल घालून छान मी हे भाजून घेत आहे. बघा अशा पद्धतीने बनवलेले मस्त भरली वांगी खूप छान हे तयार होतात. बघा मसाला संपूर्ण भाजून झालेला आहे. थंड झाल्यानंतर वाटण करूया. त्यानंतर बघा हिरव्या रंगाचे बघा ही वांगी आणलेले आहेत काटेरी. हे असे वांगी आहे ना भाजीला खूप छान ही भाजी याची तयार होते. त्यानंतर आपण आता वांगी कट करून घेऊया. बघा त्याचे जे देठ आहे ते कट करून घेऊया आणि जो काटेरी भाग आहे वांग्याचा तो सुद्धा संपूर्ण काढून घेऊया आणि मधामध्ये असे चार भाग करून आपण मसाला भरण्यासाठी वांगी कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीची आपल्याला भरली वांगी बनवण्यासाठी वांगी कट करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचे, अशाच पद्धतीने दुसरं वांग सुद्धा मी कट करून घेत आहे. त्यावरचे जे काटे आहेत ते पूर्णपणे आपण काढून घ्यायचे. बघा अशा पद्धतीचे वांगे आता संपूर्ण वांगे अशा पद्धतीचे मी कट करून घेतलेले आहेत. मस्त ही झणझणीत अशी मस्त मटणाची भाजीपेक्षा खूप छान ही भाजी तयार होते. अशा पद्धतीचे भरली वांगे बघा मी कट करून घेतलेले आहेत. बघा संपूर्ण वांगी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर जो मसाला आहे तो सुद्धा थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि याचं छान मस्त असं वाटण तयार करून घेऊया. कमीत कमी पाणी घालून याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यानंतर जे पावडर मसाले आहे ते सुद्धा मी आताच घालून घेत आहे आणि वरून थोडासा कोथिंबीर सुद्धा घालून घेत आहे. बघा आता थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून याचं याचं छान मी बारीक असं वाटण तयार करून घेत आहे. बघा अशा पद्धतीचं मी बघा मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. बघा मस्त बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपण जे वांगे घेतलेले आहे त्यामध्ये आपण हे वाटण भरून घेऊया. बघा मी एक चम्मच घेतलेला आहे, चम्मचच्या साहाय्याने आपण संपूर्ण वांग्यामध्ये अशा पद्धतीने वाटण भरून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण वाटण संपूर्ण वांग्यामध्ये भरून घेऊया.
बघा, सर्व वांग्यामध्ये मी अशा पद्धतीचे वाटण भरून घेतलेलं आहे. बघा, व्यवस्थित सर्व वांग्यामध्ये आपण भरून घेऊया. अशा पद्धतीने भरली वांगी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा, आता संपूर्ण अशाच पद्धतीने मी वांगे भरून घेतलेले आहे भरली वांगी करण्यासाठी. बघा, संपूर्ण वांगी अशा पद्धतीने व्यवस्थित भरून घेतलेली आहे. त्यानंतर बघा मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. बघा, तेल घालून घेतलेलं आहे. आता जी आपण वांगी घेतली आहेत ते एक एक करून वांगी घालूया आणि तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. बघा, आता सुरुवातीला आपण वांगी फ्राय करून घेऊया. त्यानंतर बघा थोडंसं वांगी शिजल्यानंतर यामध्ये जो राहिलेला मसाला आहे तो सुद्धा घालून घेऊया आणि भाजी नंतर शिजायला ठेवूया. तुम्हाला जर सुकी वांगी जर खायची असेल या यामध्ये अजिबात पाणी न घालता तुम्ही मस्त छान वाफेवरती वा-, वांगी शिजवून घेऊ शकता. मस्त असे सुकी वांगी सुद्धा खूप छान हे तयार होतात. अशा पद्धती, पद्धतीचेच तुम्ही सुकी वांगी सुद्धा बनवू शकता. त्यामध्ये पाणी न घालता याला मस्त छान मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने आपण आता हे शिजवून घेऊया. बघा, एक ते दोन मिनिटं वाफ काढल्यानंतर बघा हे वांगी थोडीशी झालेली आहेत तेलामध्ये. वांगे थोडे पलटून घेऊया आपण. बघा, अलट पलट थोडीशी करून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूने वांगे व्यवस्थित मसाल्यामध्ये छान परतले जातील. बघा, अशा पद्धतीचे वांगे व्यवस्थित परतून घेतलेले आहेत तेलामध्ये. बघा, वांगी सुद्धा मस्त दोन्ही साईडनी छान परतलेली आहेत. त्यानंतर बघा जे वाटण बाकीचं शिल्लक राहिलं होतं ते सुद्धा आपण घालून घेऊया आणि ते सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेऊया. बघा, वांगे मस्त दोन्ही अलटून पलटून सर्व बाजूने शिजू दिले की मस्त अशी आपली वांग्याची भाजी तयार होते. बघा, त्यानंतर जे वाटण आहे ते वाटण मी काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतण्यासाठी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि या मसाल्यामध्ये वांगे परत आपण शिजायला ठेवूया. बघा, अशा पद्धतीची मस्त अशी आपली मसाला वांगी ही भाजी तयार होते. बघा, मस्त अशी आता मसाले मस्त परतून झालेले आहेत तेलामध्ये. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. बघा, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे.
आता परत आपण या वांग्यामध्ये झाकण ठेवून याची छान वाफ काढून घेऊया पाच ते सात मिनिटं. पाच ते सात मिनिटांनी बघा वांगे मस्त थोडेसे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बघा मसाला सुद्धा तेलामध्ये छान परतून झालेला आहे. एक वेळा परत आपण मिक्स करून घेऊया. बघा आता यामध्ये मी थोडंसं रश्श्यासाठी पाणी घालण्यासाठी मी थोडंसं गरम पाणी यामध्ये घालणार आहे. बघा एक ग्लास मी यामध्ये रश्श्यासाठी पाणी घातलेलं आहे गरम करून. आता या भाजीची छान आपण एक उकळी काढून घेऊया. बघा झाकण ठेवून एक छान मस्त उकळी आलेली आहे. आता छान उकळी आल्यानंतर पाच ते सात मिनिटं मस्त मंद आचेवर भाजी शिजायला ठेवूया. आपला जो रसाचा थोडासा कच्चेपणा जर काही राहिला असेल तो सुद्धा निघून जाईल आणि मस्त अशी आपली भाजी तयार होणार आहे. बघा आता मस्त वांगे सुद्धा मऊ झालेले आहेत. भाजी संपूर्ण भाजी छान शिजून तयार झालेली आहे आपली. त्यानंतर वरून थोडासा कोथिंबीर तो घातलेला आहे आणि थोडीशी मी कस्तुरी मेथी घातलेली आहे यामध्ये. बघा थोडीशी कस्तुरी मेथी आहे अर्धा चम्मच ती घातलेली आहे चोडून. बघा मस्त अशी झणझणीत अशी मसाला वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान ही भाजी लागते चवीला. बघा आपली इथे भाजी तयार झाली आहे. आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा वांगं सुद्धा तुम्हाला दाबून दाखवते, पूर्णपणे वांग मस्त छान शिजलेलं आहे. बघा आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.